हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्त असणार आणि मस्त असणार. मस्त तर असायलाच पाहिजे आणि स्टेप बाय स्टेप स्कूटीही शिकायला पाहिजे. तर मैत्रिणींनो, आत्ता सध्या तृप्ती मॅडम यांचं ट्रेनिंग सध्या चालू आहे. तर त्यांचा Distance हा वाढत नाही, तर काय चूक होते त्यांचं Distance वाढवत असताना, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप युजफुल, इन्फॉर्मेटिव्ह आणि मोटिवेशनल होणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. Distance वाढवत असताना काय करायचं, तुम्ही थोडं थोडं अंतर अगोदर ट्राय करायचं आहे. सरळ जाण्याचा प्रयत्न करायचा आहे, अजिबात स्वतः हलायचं नाही. स्वतः हलला की लगे गाडी इनबॅलन्स होणार. पाय टोटल लूज असायला पाहिजेत आणि एकसारखी रेस ठेवायची आहे तुम्हाला कंटिन्यू. चला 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 चला, व्हेरी गुड. रेस कमी जास्त केली. मैत्रिणींनो, घाबरायचं नाही. तुम्ही घाबरून ॲक्सिलेटर हा कमी जास्त करत असता. त्यासाठी सुरुवातीला पहिले 2 दिवस तुम्हाला रेस ब्रेक अशी प्रॅक्टिस करायची आहे आणि मग हळूहळू Distance वाढवायचा आहे. ठेवा ॲक्सिलेटर आहे तेवढा कंटिन्यू. हँडल मागे पुढे करून गाडी वळवून घ्यायची आहे, सरळ गाडी करून घ्यायची आहे. खूप छान, बस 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 बस, घाबरू नका आता. ॲक्सिलेटर एकसारखा ठेवा. रेस कमी केलं की तुम्ही इनबॅलन्स होणार, लक्षात ठेवा. रेस एकसारखी ठेवायची. खूप छान करताय. थांबा, सरळ गाडी करून घ्या. बस, लक्ष समोर. चला चला चला. हे बघा तृप्ती मॅडम, इकडे बघा. जरी तुमचा वेग जरी वाढला की नाही तर घाबरू नका. फक्त तुम्ही तुमचा आहे तेवढा वेग तसाच तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा आहे. पाय फक्त लूज सोडा तुम्ही आणि कंटिन्यू आहे तेवढी एकसारखी रेस ठेवायची तुम्हाला. कमी जास्त रेस केली की तुम्ही काय होणार, इनबॅलन्स होणार. तुमची गाडी इकडे तिकडे, हँडल पण हलणार आणि तुम्ही पण हलणार, मग इनबॅलन्स होणार. त्यासाठी अजिबात हलवू नका, एकसारखी रेस कंटिन्यू ठेवा आणि कंटिन्यू पुढे जायचं ट्राय करा. ठीक आहे, बघूयात आता आपण करतायत का. खूप छान, खूप छान असा प्रयत्न करत आहात तुम्ही. फक्त थोडासा ॲक्सिलेटर हा कमी जास्त करताय, त्याच्यामुळे तुम्ही लगेचच इनबॅलन्स होताय.
वेग पकडतानाच कमी वेग पकडायचा आहे आणि तोच वेग कंटिन्यू तसाच ठेवायचा आहे. समोर एक टार्गेट ठेवायचं आहे, मला तिथपर्यंत जायचं आहे म्हणून. छान असा प्रयत्न आहे. तृप्ती मॅडम, आता भीती गेली की नाही तुमची? गेली ना भीती? तर काय करायचं आहे, भीती गेली म्हटलं की तुमचं थोडासा जरी वेग वाढला की नाही, पटकन हळूहळू तुम्हाला रेस कमी करायची आहे आणि हळूहळू ब्रेक हा प्रेस करायचा आहे. ते तर लक्षात आले ना तुम्हाला? रेस कमी करून काय करायचं आहे, ब्रेक द्यायचं आहे. मग घाबरू नका, कंटिन्यू आहे तेवढा वेग तुम्ही ठेवा, तरच आपला Distance वाढणार आहे. रेस कमी जास्त केली तर Distance वाढणार नाही. खूप छान प्रयत्न करताय. चला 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 चला, कमी जास्त करू नका. Very good very good very good. जा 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 जा, कंटिन्यू जा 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 जा. पाहिलेत मैत्रिणींनो, असं कंटिन्यू एकसारखा रेस तुम्हाला ठेवायची आहे. कोणतीही गोष्ट शिकायचीच म्हटलं तर अशक्यही नसते मैत्रिणींनो, पण थोडीशी भीतीपोटी तुम्ही काय करता, ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करता. तुम्ही ज्यावेळेस कंटिन्यू जात असता त्यावेळेस तुम्हाला गाडी बरोबर बॅलन्स करत पुढे नेते. ज्यावेळेस तुम्हाला थांबायचं आहे त्यावेळेसच तुम्ही तुमचा ॲक्सिलेटर जो आहे तो हळूहळू कमी करून तुम्हाला हळूहळू ब्रेक प्रेस करायचा आहे. कचकन ॲक्सिलेटर कमी करणे किंवा कचकन ब्रेक द्यायचा नाही आपल्याला. हळूहळूच ॲक्सिलेटर पण कमी करायचा आहे आणि हळूहळूच ब्रेक पण प्रेस करायचा आहे. ठीक आहे, छान प्रयत्न करत आहेत तरी तृप्ती मॅडम. ॲक्च्युली त्यांनी 2-3 दिवस झाले सुट्टी घेतली होती. कंटिन्युइटी पण असली पाहिजे तुमच्यामध्ये. जर कंटिन्युइटी जर ठेवली तर तुमच्यामध्ये आणखीन कॉन्फिडन्स छान प्रकारे ग्रो होतो. व्हेरी गुड, जा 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 जा. छान कॉन्फिडन्स आलेला आहे, भीती गेलेली आहे. त्या एनी टाईम थांबू शकतात. फक्त की रेस ॲक्सिलेटर जो आहे तो कमी जास्त करतायत, त्याच्यामुळे Distance वाढत नाही मैत्रिणींनो. आता परत एकदा पाहूयात आपण. रेस कमी जास्त करू नका आणि हालू नका. तुम्हाला गाडी बरोबर बॅलन्स करते, लक्षात ठेवा. कंटिन्यू जा तुम्ही, जा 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 जा. Very good very good very good. खूप छान खूप छान, मस्त. आता खूप छान प्रकारे Distance वाढवलेला आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला सुद्धा असंच करायचं आहे. सुरुवातीला पहिले 2 दिवस तरी रेस कमी करून ब्रेक ही प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स येईल तेव्हा तुम्ही हळूहळू अशा प्रकारे Distance वाढवायचा आहे.
आज खूप छान चालूमध्ये पण गाडी वळवत आहे. खूप छान असा कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. मस्त मस्त. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपले पायसुद्धा बेसमेंटवरती आपण घेतलेले पाहिजेत. खूप छान. आत्ता केलं तसं खूप छान. जा सरळ कंटिन्यू, एकसारखा वेग. Very good very good very good very good. खूप छान. घ्या टर्न करून गाडी. हे पाहिलं का वातावरण कसं आहे? पावसामुळे खूप छान अशी हिरवळ हिरवळ सगळीकडे झालेलं आहे वातावरण, पाहू शकता. खूप छान. आपल्याला हा स्पेस घ्यायचा आहे तृप्ती मॅडम, हा स्पेस घ्यायचा आहे मोठावाला. देऊ का टर्न करून मी? एकसारखी रेस ठेवा, वेग पकडतानाच कमी पकडा, पाय लूज सोडा, रेस कमी जास्त करू नका अजिबात. चलो चला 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 चला. Very good very good very good. लक्ष समोर ठेवा, एक टार्गेट ठेवा, मला तिथपर्यंत जायचं आहे आणि कंटिन्यू एकसारखे रेस ठेवा. चला हळूहळू चला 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 चला. खूप छान खूप छान खूप छान खूप छान खूप छान. Very good. प्रयत्न करत आहे Distance वाढवण्याचा, खूप छान असा रेसवरती कंट्रोल आलेला आहे. Distance वाढवायचा ट्राय करता येते, पाहू शकता. खूप छान मस्त. मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपल्याला Distance वाढवायचा असतो त्यावेळेस तुम्ही तुमचं लक्ष समोर ठेवायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये एक टार्गेट ठेवायचं आहे की मला तिथपर्यंत जायचं आहे कंटिन्यू एकसारखं. मग ज्यावेळेस तुम्ही एकसारखं जात असता त्यावेळेस ॲक्सिलेटर हा कमी जास्त अजिबात करायचा नाही किंवा स्वतः हलायचं नाही. एकसारखं ॲक्सिलेटर कंटिन्यू ठेवायचं आहे तुम्हाला आणि तसंच कंटिन्यू पुढे जायचं आहे. गाडी बरोबर तुम्हाला बॅलन्स करते. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही भीतीपोटी काय करता, ॲक्सिलेटर कमी जास्त करता, तर तसं अजिबात करायचं नाही. तुम्हाला एकसारखी रेस ठेवायची आहे, समोर टार्गेट ठेवायचं आहे मनात. या, घाबरू नका, या कंटिन्यू चला. खूप छान प्रयत्न करताय, खूप छान. चला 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 चला. Very good very good very good very good. बॅकला handle घ्या.
तर पाहिलेत ना मैत्रिणींनो, ॲक्च्युली तुम्हाला स्टेप बाय स्टेप पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी रेसला आणि ब्रेकला कंट्रोल करायला शिकायचं आहे आणि नंतरच मग तुम्ही हळूहळू अशा पद्धतीने तुम्ही Distance वाढवायचा आहे. Distance वाढवत असताना रेस कमी जास्त करायची नाही, सरळ कंटिन्यू आहे तेवढा वेग पकडायचा आहे आणि कंटिन्यू तुम्हाला सरळ जायचा प्रयत्न करायचा आहे. रेस कमी जास्त केली की तुम्ही इनबॅलन्स होणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर पाहूयात आता परत एकदा काय चूक होतीये का. एकसारखी रेस ठेवा, कंटिन्यू जा जा, कंटिन्यू जा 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 जा. व्हेरी गुड, खूप छान, मस्त. चलो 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 चलो. पाहिलेत ना मैत्रिणींनो, रेस कमी जास्त केली त्याच्यामुळे गाडी तिरकी गेली. तर तुमच्या लक्षात आलंच असेल मैत्रिणींनो, ॲक्सिलेटर हा कमी जास्त तुम्हाला करायचा नाही. तर ही चूक तुम्ही करत असता.
तर पाहिलं ना मैत्रिणींनो, रेस कमी जास्त केले की कसा Distance वाढवायला प्रॉब्लेम येतो आहे. तर Distance वाढवत असताना रेस अजिबात कमी जास्त करू नका. मी आपल्या शिवसृष्टी या यूट्यूब चॅनलवरती 1 ते 4 असे पार्ट बनवलेले आहेत, ते तुम्हाला नक्की समजतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद, thank you.